क्लिअर मॅन्डेट महायुतीला मिळालेला आहे अचानक म्हणजे असं प्रिडिक्ट नव्हतं की कुठल्या एक्झिट पोलमध्ये असं दाखवण्यात आलं नव्हतं जो आत्ता यश दिसत आहे तुमचं ऑब्झर्वेशन काय कशामुळे सक्सेस मिळाला मी हेच सांगेल जेव्हा मतदान झाला तेव्हा पण मी म्हटलं की म ज्यांनी ज्यांनी मतदान नाही केली त्यांनी विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यांनी मतदान करावी आणि त्याचा आज आपण क्लिअर कट रिझल्ट बघतोय लाडकी बहीण योजना असेल अनेक मुद्दे असतील आणि आदरणीय देवेंद्रजी एकनाथ शिंदेसाहेब आणि अजित पवार साहेब जे त्यांनी ह्या इलेक्शनच्या अगोदर जे त्यांचं सरकार होता जे त्यांनी काम केलं आहे त्याची फलं आज आपण बघतो की महाराष्ट्राने लँडस्लाईड विक्ट्री म्हणून महायुतीला निवडला आहे आणि देवेंद्रीचे देवेंद्रजींचे खूप त्याच्यात कष्ट होते ही गव्हर्नमेंट आणण्यासाठी तर मी त्यांचं अभिनंदन पण करतो आता पुणे शहरात देखील आठ झिरो अशी आघाडी पाहायला शंभर टक्के कारण मला वाटतं की हिंदुत्व आणि महायुती ही शंभर टक्के पुण्यात येणार होती कितीही फेक नरेटिव्ह ऑपोजिशननी चालवली ती चालली नाही आणि सर्वात इम्पॉर्टंट लाडकी बहीण योजना आणि हिंदुत्व मुद्दा हे पुणे शहरात चालली चालली आणि त्याच्यामुळे एट झिरो ही स्कोर आपण बघितला कसब्यामध्ये तुम्ही बोलले होते मतदान झाल्यानंतर की माझ्या पसंतीचा उमेदवार विजयी झाल्यानंतर कळेल आता काय आमचं पसंतीचं उमेदवार एकच आहे आम्ही सगळे हिंदुत्व आहे आणि मी नेहमी माझ्या इंटरव्ह्यूमध्ये हे ऑलवेज नेहमी सांगितलं की मी कट्टर हिंदुत्व आहे आणि कसब्यात हे भगवाच गुलाल उदलणार हे आम्हाला सगळ्यांना माहिती होतं आणि आमचे मित्र आणि आमचे बंधू हेमंत रासने हे, हे वीस हजारच्या लीडनी निवडून आलेत हो व्होटिया विरुद्ध मतांचे धर्मयुद्ध असा एक नरेटिव्ह झाला होता नेमकं बघा हे बघा इलेक्शनच्या अगोदर ना अनेक नरेटिव्ह झाले जरांगी फॅक्टर होता मग संविधानाचं अजून ती फॅक्टर चालतच होती असे अनेक मुद्दे चालू होते पण महाराष्ट्राचा जो पन, जनता आहे महाराष्ट्राची लाडकी बहीण जे आहेत त्यांना एक स्टेबल गव्हर्नमेंट पाहिजे होती आणि एक गव्हर्नमेंट जी डेव्हलपमेंट करेल या महाराष्ट्राची डेव्हलपमेंट करेल म्हणून महायुतीला त्यांनी निवडलं लोकसभेला जो आपण पाहिलं होतं तर महाविकास आघाडीच्या बाजूला जनमत असल्याचं पाहायला मिळालं होतं मात्र भाजपने अशा नेमकं तुम्हाला का वा काय वाटतं कुठल्या चुका दुरुस्त केल्या ज्याचं आता मतात परिवर्तन झालं नाही मला वाटतं की लोकसभेमध्ये एक जी फेक नरेटिव्ह ऑपोजिशनने चालवली होती की अब्की बार चारस पार म्हणजे जी नरेटिव्ह होती की संविधान बदलणार आहे ती फेक नेरेटिव होती त्याची कुठलीही गोष्टी घडली नाही आणि ऑनेस्टली मला वाटतं की ह्या इलेक्शनमध्ये संघ जे आहेत आर एस एस त्यांनी पूर्ण ताकदीने ग्राउंड त्यांची कॅडर जी आहे ती ताकदीने ग्राउंडवर काम केलं आणि बाकीचे गणित म्हणजे प्रॉपर कॅन्डिडेट जिथे जिथे द्यायचे आहेत ते सगळे कॅल्क्युलेशन्स बसून ही महायुतीला लँडस्लाईड विक्ट्री भेटली दादा तुम्ही पुन्हा एकदा किंगमेकरच्या भूमिकेत आहात